नमस्कार रसिक श्रोते हो, चला एक वेगळीच कथा ऐकूया. पुस्तकाचं नाव आहे तबडक तबडक. लेखिका सुजाता देशमुख. कथेचं नाव आहे वेडा. त्या दिवशी कॉलेजहून परतायला रात्र झाली. आमची सेंट्रल लाईन, टिटवाळा, आसनगाव आणि कसारा अशा तीनच लोकल्स असायच्या. त्याही फार कमी, 3-3 तासांच्या अंतराने. डोंबिवलीला सगळी गाडी जवळपास रिकामी व्हायची आणि कल्याण जंक्शनला बऱ्यापैकी गुंड वाह्यात पोरं चढायची. लेडीजमध्ये शिरून अचकट विचकट बोलण्याचा तर त्यांना भलताच चेव चढायचा. त्या रात्री कल्याणला मी लेडीजमधून धावत जेंट्स डब्यात जेमतेम चढले आणि गाडी सुटली. तिनं वेग घ्यायच्या आत एक 6 फुटी तरुण हसत हसत चढला आणि गाडीनं वेग घेतला. वेडा होता. चांगल्या घरातला वाटत होता, पण मानसिक रुग्ण होता. केस पिंजारलेले, डोळे तारवटलेले, कपडे बरेच बरे, सणसणीत शरीरयष्टी. माझ्याकडे बघत खूप हसत होता. मी नजर चुकवत दारात एका बाजूला दांडा धरून खिळून उभी. तोही त्याच दारात शेजारच्या बाजूला माझ्याकडे बघत हसत उभा. डबा संपूर्ण रिकामा. कल्याण सुटलं आणि शहाड जवळ येऊ लागलं. मी किंचित हालचाल केली तर वेड्यानंही लगेच हालचाल केली. मी शहाडला उतरून धावून धावून जाणार कुठे? त्यानं पकडलं तर? रात्र असल्यामुळे माणसं मदतीला येण्याची सुतराम शक्यता नव्हती. मला ब्रह्मांड आठवलं. वेडा हसतच होता. त्यात शहाड स्टेशनचा प्लॅटफॉर्म नेमका पलीकडच्या दाराशी लागला. माझ्या हातापायातलं त्राण जात चाललेलं. शहाड सुटलं आणि मग आमचं आंबिवली. शहाड आणि आंबिवलीच्या मध्ये उल्हास नदी वाहते. प्रचंड मोठी, इतकी की पावसाळ्यात तिचा पूर पाहायला संपूर्ण कॉलनी लोटते. वेडा हसतच होता. या नदीवर पूल आणि त्यावरून रेल्वे जाते. धाड धाड जाणाऱ्या आगगाडीला पूल पार करायला जेमतेम 5 ते 6 सेकंद लागतात. त्यात पुलाच्या चौकोनी रिकाम्या चौकटीतून नदीचं पाणी दिसतं. वेडा हसतच होता. अरे देवा, पूल जवळ येऊ लागताच गाडी अगदी हळू झाली. सिग्नल मिळत नाहीये का पाहायला मी किंचित डोकावले आणि झटकन डोकं मागे घेतलं. शाळेच्या गुजराती मीडियमचे मनसुरी सर आठवले. सर बहुतेक ठाण्याला किंवा कल्याणला राहायचे. रमजानचे ते दिवस होते. थुंकी गिळू नये म्हणून गाडी बाहेर डोकावले आणि अगदी लागूनच्या खांबावर डोकं आपटून जागच्या जागी गेले सर.
तिन्ही मीडियमच्या शिक्षकांची एकच भली मोठी टीचर्स रूम होती. शाळेवर मरणकळा पसरली. तरुण होते सर. पुढे आमच्या NRC कंपनीनं पुढाकार घेऊन तो खांब रेल्वेला काढायला लावला. वेडा हसतच होता. आमचा डबा नेमका पुलावर थांबला. आगेमागे उल्हास नदीचं विशाल पात्र, रात्रीची नीरव शांतता, खाली पुलाच्या चौकटी चौकटीतून चांदीसारखं चमचमणारं पाणी. पात्र इतकं खोल की पुराच्या पाण्यात मोठाले वृक्ष गटांगळ्या खायचे. खूप खूप वरच्या डोहाला तर म्हणे मगरींचा अधिवास होता. वेडा हसतच होता. शांत वाहणारी उल्हास दरवर्षी मे महिन्यात एकतरी बळी घ्यायची, न चुकता दरवर्षी. हे माहीत असूनही आम्ही अनेक जण पोहायला जायचो. आजूबाजूच्या छोट्या छोट्या वस्त्यांमधला कुणी गेला की तेवढ्यापुरता सगळी कॉलनी ढवळली जायची. वेड्यानं मला नदीत फेकलं तर त्या वर्षीचा बळी मी असेन, आणि त्यानेच उडी मारली तर बळी तो असेल आणि मी सुटेन. गाडी हळूहळू हलायला लागली. माझा रोखलेला श्वास किंचित मोकळा झाला. बस आता 2 मिनिटात आंबिवली आलं आणि स्टेशनवर उडी मारली की मी सुरक्षित असणार होते. आणि वेड्यानं काही केलंच तर गाडीतून उतरलेल्या कुणी ना कुणी त्याच्यापासून मला वाचवलंच असतं. गाडीनं वेग घेतला आणि स्टेशनजवळ येताच मंदावली. गाडी जेमतेम थांबते तोच मी प्लॅटफॉर्मवर उडी मारली. धावत पुढे गेले आणि का कोण जाणे सुरक्षित अंतरावरून मागे वळून पाहिलं. डब्याच्या पिवळ्या दिव्याच्या मंद उदास प्रकाशात वेडा अजून तसाच हसत होता, मी जिथे उभी होते त्या पोकळीकडे बघत. म्हणजे मी उतरलेली त्याला कळलंही नव्हतं. याचा अर्थ मी उभी असतानाही तो माझ्या पलीकडच्या जगात बघत हसत होता तर माझ्याच वयाचा असावा. गाडी सुटली. एकाच वयाचे आम्ही विरुद्ध दिशांना निघालो. मी माझ्या आश्वस्त उबदार घराकडे आणि तो अज्ञाताकडे. धन्यवाद.